नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. आज पुन्हा आपण आलेलो आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी. कित्येक असे विषय आहे जे या ठिकाणी अस्तित्वात वावरत आहे, म्हणजेच भोंगळ कारभार, आणि ते दुसऱ्या कोणाचे नाही इथलच्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे. त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे येथे येणारा गावखेड्यावरचा सर्वसामान्य जे व्यक्ती आहे त्यांना ते सोसावे लागत आहे त्रास. आता विषय असा की ज्याप्रमाणे आपण काहीच दिवसांपूर्वी आर ओ वॉटर प्लांट याबद्दल व्हिडिओ प्रसारित केला आणि सकारात्मक म्हणजे त्या ठिकाणी लाईटही लागले आणि नकारात्मक म्हणजे ते लाईट फक्त एक किंवा दोन दिवसासाठी होता. आता फक्त जे आर ओ प्लांट आहे त्याच ठिकाणी आपल्याला लाईट बघायला मिळतो, इतर ठिकाणी आजही अंधारमय परिस्थिती आहे. बरं, एक तुम्ही कधी विचार केलाय का, आपण ज्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचाराकरिता येतो खरंच ते सुरक्षित ठिकाण आहे का? जर कोणती अनुचित घटना या ठिकाणी घडली तर ती लवकर डिटेक्ट होते का, किंवा इथलचं प्रशासन तेवढं कार्यक्षम आहे का? जर कोणती अनुचित घटना घडली तर त्या तोंड देण्याकरिता इथलचं जे प्रशासन आहे, जे अधिकारी कर्मचारी वर्ग आहे ते तेवढं कार्यक्षम आहे का, याचाच खुलासा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपण प्रत्येक ठिकाणी बघतो जेवढेही शासकीय कार्यालय आहे किंवा ठिकाण आहे त्या ठिकाणी कॅमेरे हे आवर्जून बसवण्याकरिता सांगण्यात येतात आणि बसवले सुद्धा जातात. एक सुरक्षिततेची भावना त्या ठिकाणी जाणारा व्यक्ती आणि अधिकारी वर्ग यांनाही राहावी म्हणून ते कॅमेरे बसवले जाते. परंतु उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे बसवलेले कॅमेरे खरंच चालू आहे का, आणि नाही तर का नाही? अद्याप पावे त्या विषयाकडे कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्याचे लक्ष का गेले नाही? खरंच आपण जे शासनामार्फत लाखो रुपयांचा महिन्याचा पगार घेतो आपण त्याप्रमाणे वागतो का? आपल्या पदाला शोभेसा आपण कार्य तरी करतो का? जर बघायला गेलो तर नाही. त्याचेच परिणाम असे जे मी धक्कादायक आज खुलासा करत आहे. आज उपजिल्हा रुग्णालय पुसद इथलची स्थिती एवढी भयानक आहे, इथे एकूण अठ्ठेचाळीस कॅमेरे आहे. हे मी बोलत नाही, स्वतः लेखी स्वरूपात उपजिल्हा रुग्णालय पुसद यांनी दिलेलं आहे. बरं चला एक तुम्ही गेस करा की किती कॅमेरे चालू असावे आणि किती नाही. Fifty fifty चाळीस साठ, चाळीस चालू साठ बंद किंवा पन्नास चालू पन्नास बंद असं म्हणायला पाहिजे का? तर तुमचे बहुतांशी अनुमान हे चुकीचे निघतील. एकूण अठ्ठेचाळीस कॅमेऱ्यापैकी फक्त दहा कॅमेरे चालू आहे आणि चक्क अडतीस कॅमेरे बंद आहे. हे मी वाऱ्यावरच्या गोष्टी करत नाही, पूर्ण पुराव्यानिशी माझ्याजवळ एक उपजिल्हा रुग्णालय पुसद मार्फत देण्यात आलेलं खुद्द त्यांनी दिलेलं पत्र आहे. त्यामध्ये त्यांनी स्वतः सहीनिशी पूर्ण स्पष्टरित्या उल्लेखित केलेलं आहे की एकूण उपजिल्हा रुग्णालयामध्ये अठ्ठेचाळीस कॅमेरे आहे आणि त्यापैकी फक्त दहा चालू आहे आणि अडतीस कॅमेरे बंद आहे. किती भयानक बाब म्हणावी ही. आता नेमके दहा कॅमेरे कुठलचे चालू आहे याचा कधी कोणी शोध घेतलाय का? जर बहुतांशी वेळी बघितलं तर तो जनरल वॉर्ड, बाहेरचे कॅमेरे अशा ठिकाणचेच आपल्याला बघायला मिळतात. क्वचितच कोणत्या कॅबिनमधला, कोणत्या अधिकारी पदाधिकारी यांच्या कॅबिनमधला, रूममधला कॅमेरा हा आपल्याला सुरू दिसेल. शासन काय म्हणतो, पारदर्शकता असायसाठी सर्व ठिकाणचे कॅमेरे हे चालू असायलाच पाहिजे. परंतु इथे काय बघतो आपण, अठ्ठेचाळीस पैकी फक्त दहा कॅमेरे चालू आहे आणि चक्क अडतीस कॅमेरे बंद आहे. हाकेच्या अंतरावर राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांचं घर. कित्येक वेळा त्यांनी या ठिकाणी भेट दिली. त्यांच्या सौभाग्यवती मोहिनीताई नाईक यांनी कित्येक वेळा या ठिकाणी भेट दिल्या, परंतु इम्प्लिमेंट होतंय का आणि होत नाही तर का होत नाही? नेमकं यांच्या पाठीवर थाप कुणाची? राज्यमंत्री साहेब नेहमी कान पिंगाळतात, मग हे अधिकारी एवढे कसे वरचढ की त्यांना त्यांचा धाकही राहत नाही आणि ॲक्च्युअल मध्ये ते सांगितलेलं कार्य इम्प्लिमेंटही करत नाही. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून मलाही प्रश्न पडलेला आहे आणि तुम्हालाही पडायला हवा. आपण दैनंदिन जीवनामध्ये उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी येतो आणि उपचार करून घेतो. या ठिकाणी बरेच जे आरोपी व्यक्ती आहे मेडिकलकरिता त्यांनाही आणल्या जाते. जर यदा कदाचित त्यांच्यासोबत कोणती अनुचित घटना घडली तर त्यास जबाबदार कोण? जबाबदार म्हणजे कसं, कॅमेरेमार्फत आपण लवकर डिटेक्ट करू शकतो, परंतु इथे आपण बघतोय की चक्क अठ्ठेचाळीस पैकी फक्त दहा कॅमेरे चालू, अडतीस कॅमेरे बंद. मग या गोष्टीकडे लक्ष देण्याचं काम कुणाचं? काहीच दिवसांपूर्वी आपण बघितलं जे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील अधीक्षक मॅडम होत्या बेलोंडे मॅडम यांच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे कलम तीनशे चार अनुसार.
आता तुम्ही इथलची परिस्थिती, इथलच्या अधिकाऱ्यांची मनस्थिती हे स्वतः समजून घेऊ शकता. मी जास्त विषयाला ताणवणार नाही, विषय महत्त्वाचा होता म्हणून पुराव्यानिशी. जर कोणालाही पत्र हवं असेल तर मला मेसेज करा किंवा जर कोणालाही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर बिनधास्त घेऊ शकता. मी तर ओपन चॅलेंज करेल की त्यांनी या पत्राला विरोध करावा. शेवटी तुमचंच पत्र आहे, बघू मग तुम्ही तुमचेच किती काळे कारभार समोर आणता. आता आपण थेट जी शूटिंग आहे, कॅमेरे आहे तेही दाखवण्याचा प्रयत्न करू. सर्व पुसदकर हे अतिशय सजग असे नागरिक आहे. सर्वांची साथ आणि सर्वांची मदत ही मला वेळोवेळी मिळत आहे, म्हणूनच आपलं चॅनल दिवसेंदिवस ग्रो होत आहे आणि जे बातमी आहे त्या बातम्यांचा इम्पॅक्ट सुद्धा आपण लवकरात लवकर देऊ शकत आहे. यामध्ये मला सर्व पुसदकर जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांची खूप साथ मिळत आहे, त्यासाठी तुमचेही धन्यवाद. परंतु असे अधिकारी, असे कर्मचारी या ठिकाणी राहायलाच नको, ज्यांना आपल्या कार्यामध्ये कोणते काम करायला पाहिजे, आपल्या ड्युटीमध्ये कोणते काम करायला पाहिजे, कोणते काम करायला नाही, आपल्याला कोणती ड्युटी दिलेली आहे, आपलं क्षेत्र केवढं, त्यामध्ये आपले काम काय याबाबत ज्ञान नाही, असे अधिकारी या ठिकाणी असणे हेच मोठा गुन्हा. मी सदर व्हिडिओच्या माध्यमातून राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांना पुन्हा विनंती करतो की त्यांनी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. एक उल्लेखनीय बाब अशी की सुमारे दोन दिवसांपूर्वी उपजिल्हा रुग्णालय पुसद येथेच एका इलेक्ट्रिकल मॅनची चक्क बॅग पळून नेली कोणीतरी अज्ञात व्यक्तीने. आता दुर्दैवाची बाब अशी की या ठिकाणी कॅमेरेच चालू नाही आणि शेवटी त्या भावाचा मला फोन आला की दादा अशा अशा प्रकारचं घडलं. शेवटी मीही उत्तर काय देणार, कॅमेरे चेक करा आणि शेवटी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्या. परंतु गत हीच की इथे एकही धड चांगला कॅमेरा चालू नाही आणि कॅमेऱ्याची क्वालिटीही बघितली तर एकोणीसशे पन्नास मधले कॅमेरे लाजावेल एवढी खराब क्वालिटी. आता शेवटी तुम्ही सजग पुसदकर सर्व प्रेक्षक हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर कराल अशी मी तुम्हाला विनंती करतो. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.